Anjana Deore's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. राख आणि सर्फ पावडर एकत्र करायची आणि ती भांड्याला लावायची, म्हणजे भांडं काळं होत नाही, लगेच निघतं. आता हे गॅसवर चुलीवर ठेवते. आज मी तुम्हाला चुलीवरचं मटण करून दाखवणार आहे. शिजताना तेजपान टाकायचं, एवढी दालचिनी टाकायची आणि 3 मिरच्या टाकायच्या फोडणीला. आणि हे मटण, या मिरच्या आता देठं काढून घ्यायची, देठं काढून घ्यायची अशी आणि हे तुकडे करायचे असे. आता 2 पळी तेल टाकायचं. 2 पळी तेलमध्ये 4 मिरच्या टाकायच्या. आता याला चांगलं तळू द्यायचं आणि त्याच्यावर हे तेजपान टाकून द्यायचं आणि एवढी दालचिनी टाकायची, म्हणजे मटणाला टेस्ट येते. आणि आता तळलं गेलं, आता मटण टाकायचं. त्याच्यावर झाकण ठेवायचं, 1 तासभर चुलीवर शिजू द्यायचं. वरती पाणी ठेवून द्यायचं. 1 तास लागतो मटण शिजायला. दुसरं पाणी टाकायचं थोडंसं, कारण चुलीवर शिजायला वेळ लागतो. परत पाणी ठेवायचं. या झाडाला सगळ्या लाल मिरच्या लागल्या आहेत, हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या, ज्या आता आपल्याला आता लाल मिरची पाहिजे मटणात टाकायला. तेव्हा एकूण बघा किती लागल्या आहेत मिरच्या. बस झाल्या आपल्याला एवढ्या भाजी. तेल टाकलं थोडं, त्याच्यात हा कांदा. तर बघा मसाल्यात मी बघा काय काय घेतलं. कांदा घेतला, तळायला टाकला, एवढ्या मिरच्या झाडाच्या तोडून आणल्या, खसखस घेतली, थोडं टरबूजचं बी घेतलं आणि ओलं खोबरं घेतलं आणि सुकं खोबरं घेतलं, दोन्ही खोबरे घेतले, थोडं ओलं थोडं सुकं. हा झाला वाटण. आणि याच्यात मग मी गरम मसाला टाकणार भाजी करताना. हा लसूण राहून गेला होता बघा माझ्याकडनं, लसूण बाजूला ठेवला होता ना, लसूण आणि आलं एवढं घेतलं मी.
थोडं लालसर झाला बस. कांदा तळून झाला, काढून घेतला बघा. आता मिरच्या टाकल्या. मिरच्या थोड्या गरम करून घ्यायच्या, जास्त नाही. खोबरं टाकायचं, दोन्ही खोबरं टाकून द्यायचे. खोबऱ्यावरच आलं लसूण आणि याच्यावरच टरबूजची बी आणि खसखस टाकायची आणि गॅस बंद करायचा. या मटणाचं वाटण केलं ना, त्याच्यावर हा आमचा गरम मसाला आहे, खानदेशी पद्धतीचा मसाला आहे, तो याच्यात एवढा घ्यायचा, एवढा मसाला घ्यायचा आणि एवढं वाटा. आता पाट्यावर वाटताना हा पण मसाला त्याच्यात वाटून घ्यायचा, म्हणजे एक जीव होईल. असं पाट्यावर वाटला ना चुलीवरची भाजी एकदम सुंदर लागते खायला. करून बघा तुम्ही, पण असं वाटण घाला, पण पाट्यावर वाटलं पाहिजे, मिक्सरमध्ये नाही. हा मसाला आहे ना, हा पण याच्यात टाकून घ्यायचा, त्याला बी असं वाटून घ्यायचं. बारीक वाटला बघा. आणि हा पाटा धुवून घ्यायचा, भाजीत टाकायचं ना पाणी. मटण बघा किती सुंदर शिजलं. आता वाटण झालं तर मटणची भाजी दाखवते फोडणी. अजून पाणी ठेवून शिजू द्यायचं. मिरची, दालचिनी, तेजपान काढून टाकायचं, कारण हे शिजून सुगंध मिळाला याला. हे ठेवायचं नाही आता भाजीमध्ये. मटणाला सुगंध यावं म्हणून आपण टाकलं होतं. हे बघा छान मटण शिजलं. हे बघा. 2 पळ्या तेल टाकायचं, हा मसाला त्याच्यात तळायचा, थोडं झाकण ठेवायचं त्याला, एक वाफ येऊ दे. मसाल्याचं पाणी ते थोडं टाकायचं याच्यात आणि परत पळू द्यायचं, असं तेल येऊ द्यायचं. फक्त मटण टाकायचं.
परत त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि वाटलेलं पाणी आहे ना त्याच्यात गरम करायला टाकायचं. आणि आता मटणाचं शिजलेलं पाणी होतं ना ते टाकायचं, शिजू द्यायचं त्याला परत मटणात. जास्त पाणी नाही टाकायचं, पहिलं या पाण्यात शिजू द्यायचं. मग वरती परत हे पाणी ठेवायचं, वाटलेलं पाणी होतं ना वरती ते टाकायचं. आता आपण ते मटणाचं पाणी टाकलं होतं ना त्याच्यात शिजवलं. आता एवढं पाणी टाकलं. आपल्याला आता भाजी जेवढी करायची तेवढीच ठेवायची, भाजी वाढवत राहायचं नाही. मटणाला जेवढं मीठ लावलं होतं ना मी तेवढ्या मिठातच भाजी झाली. अजून थोडं पाणी वरती ठेवायचं. हे बघा कशी भाजी आपल्याला जेवढी पाहिजे, जेवढे खाणारे लोक आहेत, एक किंवा दोन लोकांपुरतंच भाजी केली. आता ती आता शिजली आहे. आता तिला वरती तेल येतं आहे, कमी चुलीवर हारावर ठेवायचं, थोडा बारीक जाळ ठेवायचा. खूप सुंदर लागते ही भाजी, खाऊन बघा तुम्ही. वाटणमध्ये काय काय घातलं ते मात्र तसंच घाला, म्हणजे तुम्हाला भाजी बघायला लागणार आहे, खूप सुंदर होईल आणि खायला एकदम चविष्ट. भाताबरोबर तर एवढा रस्सा खाल्ला ना तर खूप सुंदर लागतं. जास्त पातळ पण नाही करायची. मी चुलीवरचं थोडा रस्सा भाजी केली, एकदम पातळ नाही केली, रस्सा केला थोडा. आणि मटण आणि वाटण पण मी तुम्हाला दाखवलं कसं केलं म्हणून. ते पाट्यावर वाटलं ती भाजी चुलीवर केली ती इतकी सुंदर लागते. भातावर खा, तांदळाच्या भाकरीवर खा, ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, कशावरही खा, खूप सुंदर लागतं खायला. आणि टेस्ट हे विचारू नका, तुम्ही पहिलं कराल तर तुम्हाला लक्षात येईल. बघा तुम्हाला आवडली तर कळवा मला आणि लाईक करा.